सकाळी झोपून उठल्यानंतर मी खूप फ्रेश आहे, मी आता दिवसभराची कामं करण्यासाठी तयार आहे, उत्साही आहे, असं जर तुम्हाला वाटत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. सकाळी झोपून उठल्यानंतर फ्रेश न वाटणं, एनर्जेटिक न वाटणं या मागचं सगळ्यात पहिलं कारण आहे अगदी बेसिक, ते म्हणजे अपुरी झोप. उशिरा झोपल्यामुळे असेल किंवा खूप लवकर उठल्यामुळे असेल. खूप लवकर उठल्यामुळे अपुरी झोप होणं हे फारच रेअरली हल्ली दिसतं, पण उशिरा झोपल्यामुळे अपुरी झोप होते हे खूप कॉमनली दिसतं. आणि त्या उशिरा झोपण्यामागचं कारण सुद्धा कॉमनली दिसणारं ते म्हणजे मोबाईलवर वेळ घालवणं. मग ते वेगवेगळे शोज बघणं असेल, मूव्हीज बघणं असेल किंवा काहीतरी रील्सच बघत बसणं असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये कारण नसताना उगाच वेळ घालवण्यासाठी म्हणून जर तुम्ही जागत असाल उशिरापर्यंत, उशिरा म्हणजे अकरा नंतरच्या पुढे जागणं हे जागणं आहे. अकरा पर्यंत जर तुम्ही झोपत असाल तर तुमची अकरा ते सात ही आठ तासांची झोप व्यवस्थित पूर्ण होते. पण जर तुम्ही आठ तासांची झोप घेत नसाल, उशिरा झोपत असाल, उशिरा उठत असाल तर ते जागणं आहे आणि त्यामुळे तुमच्या शरीराला त्याच्या हिलिंगसाठी वेळ मिळत नाही. त्यामुळे सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही, काहीच करावंसं वाटत नाही, आणखीन झोपावं आणखीन झोपावं असं वाटत राहतं. त्यामुळे अपुरी झोप हे त्याचं पहिलं कारण आहे. सकाळी उठल्यानंतर फ्रेश न वाटण्याचं दुसरं महत्वाचं कारण ओव्हरनाईट एसी मध्ये झोपणं. खास करून मुंबईकडच्या भागात जी लोकं राहतात त्यांना उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर ओव्हरनाईट एसी मध्ये झोपण्याची सवय असते. आता यामुळे होतं काय, जेव्हा तुम्ही ओव्हरनाईट एसी मध्ये झोपता तो एसीचा थंड वारा सतत तुमच्या अंगावर येत असतो आणि त्यामुळे तुमचं शरीर आखडलेल्या अवस्थेत असतं. म्हणजे जरी तुम्हाला ते थंड थंडावा सहन होत असला तरी सुद्धा ते मसल्स आखडलेले असतात आणि त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की माझं सगळं अंग दुखतंय, मी उठूच नये, मी आणखीन झोपावं, लोळावं थोडा वेळ. त्यामुळे ओव्हरनाईट एसीत झोपणं टाळा. मग काय करू शकता, तर एसीला आजकाल टायमर्स असतात. तुम्ही नाईट रात्री झोपताना जर का टायमर लावला तीन चार तासाचा तर ऑटोमॅटिकली एसी बंद होईल, रूम कूल झालेली असते, त्यामुळे ते टेम्परेचर पण मेंटेन होईल आणि जेणेकरून तुम्ही रात्रभर थंड वाऱ्यात न झोपल्यामुळे सकाळी उठल्यानंतर स्नायू आखडलेले नसल्यामुळे तुम्हाला थोडंसं फ्रेश वाटायला मदत होईल. यातलं तिसरं कारण आहे ते म्हणजे रात्री जेवल्यावर लगेच झोपणं. बऱ्याच जणांचं असं होतं की उशिरा ऑफिसमधनं येतात, मग उशिरा जेवण होतं, मग जेवल्यानंतर पंधरा वीस मिनिटं इकडे तिकडे टाइमपास करून मग झोपायला जातात. यामुळे होतं काय, अन्न पचनच सुरू झालेलं नसतं आणि त्या काळातच तुम्ही झोपायला जाता, त्यामुळे सुद्धा शरीराला एक प्रकारचा थकवा आलेला असतो. त्यामुळे किमान जेवल्यानंतर झोपण्यामध्ये दोन तासाचं अंतर आयडियली असायला पाहिजे. म्हणून जेवणाची जी वेळ आहे ती सात ते आठ रात्री रात्री सात ते आठ ही तुमच्या जेवणाची वेळ असली पाहिजे आणि झोपण्याची वेळ ही दहा वाजल्यापासून तुम्ही म्हणजे आठ वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत मध्ये जे दोन तास जातात त्या दोन तासामध्ये तुमचं अन्न ऑलमोस्ट पचून झालेलं असतं आणि शरीर त्याच्या झीज भरून काढण्याच्या प्रोसेसला सुरू करणार असतं. त्यामुळे तुम्ही जी झोप घेता त्या झोपेमध्ये शरीराला एक्स्ट्रा काम पडत नाही आणि त्यामुळे पूर्ण झोपेचा आनंद सुद्धा तुम्हाला मिळतो. यामागचं चौथं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे कुशन, सॉफ्ट कुशन. हल्ली प्रत्येकांच्या घरी, बऱ्याच जणां प्रत्येकांच्या घरी हे म्हणणं चुकीचं आहे खरं तर, पण बऱ्याच जणांच्या घरी सॉफ्ट कुशन म्हणजे अगदी मऊ गाद्या आणि अगदी मऊ उशा वापरल्या जातात. यामुळे होतं काय, तुमच्या शरीराची जी नॉर्मल पोझिशन आहे ती न राहता ती तुम्ही वाकडे वेडे वाकडे कसेही झोपता आणि त्यामुळे तुमच्या शरीराच्या स्नायूंवर ताण येतो आणि त्यामुळे सकाळी उठल्यानंतर ते सगळे स्नायू दुखत असतात, आखडलेले असतात आणि त्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटत नाही. आणि यातला पाचवा आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे स्ट्रेस, चिंता, काळजी. आत्ताच्या जगात असा फारच कमी कोणी माणूस तुम्हाला माहिती असेल ज्याला कुठल्याच कुठलीच चिंता किंवा कुठलाच स्ट्रेस नाही. पण ज्यांना एक्सेसिव्ह स्ट्रेस, एक्सेसिव्ह थिंकिंग किंवा ज्याला आपण ओव्हर थिंकिंग म्हणतो असं करण्याची सवय असते त्यांना सुद्धा कधीच सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही. कारण त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीची चिंता किंवा काळजी चालू असते, त्याचं थिंकिंग चालू असतं, ती प्रोसेस कधीच थांबत नाही. अगदी झोपलेले असताना सुद्धा त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते विचार चालू असतात आणि त्यामुळे तो ब्रेन थकत असतो आणि सकाळी उठल्यानंतर जे शरीराची झीज पूर्ण होऊन आपण जे फ्रेश जागे व्हायला पाहिजे, एनर्जेटिक असायला पाहिजे, ते त्यांना कधीच वाटत नाही. त्यामुळे ही पाच महत्वाची कारणं आहेत ज्या कारणांमुळे तुम्हाला सकाळी उठल्यावर उत्साहीच वाटत नाही. मग आता यासाठी करायचं काय, तर त्यातला सगळ्यात पहिला उपाय तो म्हणजे मी आता जी काही कारणं सांगितली की अपुरी झोप होतीये, जागरण होतंय, तर उगाचच जागरण करू नका. जर तुमचं खरंच काही काम असेल आणि त्यासाठी तुम्ही जागत असाल तर मग ती झोप पूर्ण भरून काढा. पण जर का तुमचं काही काम नाहीये, फक्त मोबाईलवर वेळ घालवताय, तर तसं मात्र करू नका. तुमच्या शरीराला विश्रांतीची गरज आहे. शरीर सुद्धा यंत्रवत काम करत असतं. जशी मशीन्सना रिपेअरची गरज असते तशी शरीराला सुद्धा सेल्फ रिपेअरिंगची गरज असते आणि ते सेल्फ रिपेअरिंग आपल्या झोपेमध्ये होत असतं. त्यामुळे त्याला आठ तासांची रात्रीची झोप मिळालीच पाहिजे. दुसरं काय करू शकता तुम्ही सोपं, ते म्हणजे मी आता तुम्हाला सांगितलं, जर स्ट्रेस आहे, ओव्हर थिंकिंग होत आहे, त्याच्यासाठी सोपा उपाय तो म्हणजे सकाळी उठल्यानंतर बेडमध्येच बसून पाच मिनिटं शांत बसून राहायचं आणि डीप ब्रिदिंग करायचं. मी मेडिटेशन असं म्हणत नाहीये, नुसतं डीप ब्रिदिंग. डोळे बंद करायचे, मांडी घालून बसायचं आणि तुमच्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं. म्हणजे आपला श्वास आत आलाय तो डीप आलाय आणि श्वास बाहेर गेलाय तो सुद्धा असा डीप एक्झेल झाला पाहिजे. हे केल्यामुळे काय होतं, तुमचं माइंड हे फक्त तुमच्या श्वासावर केंद्रित झालेलं असल्यामुळे तुमच्या ज्या काही चिंता, काळजी जे तुम्हाला सतत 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 करण्याची सवय आहे त्यापासून तुम्ही थोडेसे अलिप्त होता आणि तुमच्या शरीराला ऑक्सिजनचा सप्लाय चांगल्या प्रमाणात होतो. जेव्हा तुम्ही डीप ब्रीथ करता तेव्हा चांगल्या प्रमाणात ऑक्सिजन शरीरामध्ये जातो आणि त्यामुळे शरीराला सुद्धा ब्लड सप्लायमध्ये हेल्प होते आणि ऑक्सिजन चांगल्या प्रकारे शरीरात गेल्यामुळे शरीराला उत्साही वाटायला मदत होते. त्यातला तिसरा उपाय आहे तो म्हणजे रसायन औषधी घेणं. रसायन औषधी म्हणजे काय, ज्याला रिज्युमिनेटिंग मेडिसिन्स असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता, ज्यामुळे आपल्या शरीरातल्या सेल्स रिपेअर व्हायला मदत होते. मग अशी खरं तर अनेक रसायन औषधं आहेत, पण त्यातल्या त्यात माहीत असलेली कॉमनली घेतली जाणारी ती औषधं ते म्हणजे कुष्मांड अवलेह आणि च्यवनप्राश. यातलं कुठलं तरी एखादं औषध तुम्ही रेग्युलरली जर का घेतलं, सकाळी उठल्यानंतर ब्रश करून झाल्यानंतर ब्रेकफास्टच्या आधी अं, कुष्मांड अवलेह किंवा च्यवनप्राश एक साधारण पोहे खाण्याचा जो चमचा असतो तेवढा एक चमचाभर जर का तुम्ही रेग्युलरली घेतला तर त्यामुळे तुमच्या शरीरातल्या सेल्सला रिपेअर व्हायला मदत होते आणि तुमचं रिज्युमिनेशन चांगल्या प्रकारे होतं आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही अख्खा दिवस उत्साही, एनर्जेटिक असता, तुम्हाला काम करताना कंटाळा येत नाही, मरगळ येत नाही, झोप येत नाही आणि तुमचं काम चांगल्या प्रकारे प्रोडक्टिव्ह वर्क व्हायला मदत होते. आणि यातला चौथा उपाय आहे जो खरं म्हणजे सगळ्यात सोपा उपाय आहे तो म्हणजे ज्यांचं सेडेंटरी वर्क आहे, म्हणजे जे दिवसभर बसून असतात, खास करून I T field मधली माणसं किंवा बँकेत काम करणारे लोक जे दहा दहा बारा बारा तास एकाच जागी बसून काम करतात, त्यांनी सकाळी उठल्यानंतर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं हलका फुलका व्यायाम करायचा. कुठलाच व्यायाम करायला येत नसेल, माहित नसेल, शिकून घ्यायला वेळ नसेल तर साधे सूर्यनमस्कार तुम्ही करू शकता. एक सूर्यनमस्कार पासून सुरुवात करायची, दर आठवड्याला एक एक वाढवत जायचा आणि बारा सूर्यनमस्कारांपर्यंत येऊन पोहोचायचं. आणि रोज फक्त बारा सूर्यनमस्कार जरी केले तरी शरीरातल्या सूर्यनमस्कार हा हे एक असं आसन आहे ज्यामध्ये तुमच्या शरीरातल्या सगळ्या स्नायूंची हालचाल होते. त्यामुळे जर तुम्ही सकाळी उठून बारा सूर्यनमस्कार घातलेत तर तुमच्या शरीरातल्या सगळ्या स्नायूंना एकदा व्यायाम होईल, त्यांना योग्य तो ताण बसेल आणि त्यामुळे दिवसभर जे काय ते स्नायू असे एका जागू जागी बसल्यामुळे घट्ट होणार आहेत, आखडले जाणार आहेत, ते सगळं होणार नाही आणि त्यामुळे अगदी दिवसाच्या शेवटपर्यंत तुम्हाला उत्साही, एनर्जेटिक काम करत राहावं असं वाटत राहील.
आणखीन सुद्धा काही गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो, पण आता व्हिडिओ खूप मोठा होतोय. या मी सांगितलेले उपाय आणि मी सांगितलेली कारणं या दोन्हींकडे लक्ष द्या. कारणं अवॉइड करण्याचा प्रयत्न करा, सांगितलेले उपाय नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायला विसरू नका. आणखी कोणत्या विषयावरती व्हिडिओ ऐकायचा असेल तर ते सुद्धा सांगा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.